नमस्कार, ब्लॉग आर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. तो टाकला होता मी रिक्षा संदर्भातला. नवीन रिक्षा घेतल्यानंतर आपल्याला किती हप्ता पडेल आणि त्याच्यावरतीच कमेंट आली होती की रिक्षा घेतल्यानंतर बँकेचं इंटरेस्ट म्हणजे की कसे टक्क्याने आपल्याला लोन जे आहे ती मिळतं, अवेलेबल होतं. तर त्याच्यावरतीच मी आज व्हिडिओ बनवत आहे. आपल्याला जर गाडी घ्यायची असेल तर प्रत्येक बँकेचे इंटरेस्ट रेट जे आहेत ते वेगवेगळे आहेत. कोणाचे 13%सुद्धा असतं, कोणाचं सिव्हिल स्कोअर कमी असल्यामुळे थोडंफार इंटरेस्ट जास्त असतो. अमाऊंट, डाऊन पेमेंट, गाडीची रक्कम तेवढीच असते, पण तुमची जी अमाऊंट आहे म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर डाऊन पेमेंट जर तुम्ही 15-20 हजार, 30 हजार, 40 हजार करत असतील तर त्याला डाऊन पेमेंट जास्त आहे. त्यानंतर डाऊन पेमेंटच्या नंतर इंटरेस्ट असतं 10.5 किंवा 11 पॉईंट, 13 पॉईंट किंवा त्याच्यावरतीही असू शकतं, त्याच्यापेक्षा कमीही असू शकतं. पण मिनिमम बँकेचे जे इंटरेस्ट रेट असतात ते 10 पॉईंट किंवा 9 पॉईंटच्या वरती असतात. तर गाडी घेताना विचारपूर्वक, काळजीपूर्वक घ्या. बँकेचं रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे, तुम्हाला डाऊन पेमेंट किती भरावं लागतं, त्याच्यावरती तुम्ही व्यवस्थितपणे चर्चा करा घरामध्ये फॅमिलीबरोबर आणि त्यानंतरच ऑटो रिक्षा घेण्याचा प्रयत्न करा आणि व्यवस्थित काळजीपूर्वक गाडी घेतल्यानंतर गाडी चालवा आणि व्यवस्थित हप्ते भरा, जेणेकरून तुमच्या घरी हप्तेवाली माणसं येणार नाहीत, बँकेवाली माणसं येणार नाहीत. मेहनत केली तर पैसाच पैसा आहे. तर ह्याच ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.